गाडी घोऱ्याची उभी हाय मंगले दाराला, वाट बघतान माय बाप आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल मायराला.
नमस्कार मंडळी, प्रणित Koli पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल Uran Karanjekarवरती. भरपूर गणपती बाप्पाचे व्हिडिओज बघताय तुम्ही. लालबागला घेऊन गेलो तुम्हाला, साऱ्या मुंबई नगरीतले तुम्हाला गणपती बाप्पांचे दर्शन दिले. आज गणपतीमध्ये गौरी येत असते, तर त्यांच्याच आगमनासाठी आपण Versova Koliwadaमध्ये आलोय. आणि Versova Koliwadaमध्ये आल्यावरती आपण नेहमी सुरुवात इंगलाई आईच्या मंदिरातनं करत असतो. इकडे बघताय तुम्ही इंगलाई देवी. बोला इंगलाई माते की जय. तर इंगलाई आईचे दर्शन घेऊन आलोय आपण. सुभान नाकवा परिवार आहे, त्यांच्याच इथे बघा गौरी आईचा आगमन होणार आहे. आणि ही छोटी मुलगी जी आहे ती आज गौर आहे. ते बघा तिचाच आशीर्वाद वगैरे घेताना दिसतात तुम्हाला. बोला गौरी माते की जय. बघा आता गौर गौर माहेरी आली असं बोलतात ना, हे बघा माहेरी आली गौर असं म्हणतात. आता गौर माहेरी आली का आपली? हा, मग किती फेऱ्या मारेली आता?
ही गौर माहेरी आली. ही 5 फेऱ्या मारली, तिचं आगमन झालं.
हा, आज गौरचं आगमन आहे ना. हा, आणि आगमन कसा होतो वर्सोवा गावामध्ये ते तुम्ही बघताय बघा. तर सुजाता ताई आहेत आपल्यासोबत. ज्या घरामध्ये गणपती नसते त्या घरामध्ये पण गौर येते ना.
हो, वर्सोवाला 4 ठिकाणी गौर बसते.
हा,
कामाले परिवार, मरवे परिवार, एक पुढे बसते घुमटे परिवार आणि आपली पोषा नाकवा.
गौर गणपती, जे गणपती असते त्याला गौर गणपती बोलतात.
हो, इथे फक्त गौरीच असतो असं.
गौर असते. किती दिवसाचा कार्यक्रम असते?
3 दिवसाचा कार्यक्रम. आज गौर येणार, उद्या बसणार आणि गुरुवारी विसर्जन होणार.
विसर्जन होणार, म्हणजे 3 दिवसाचा कार्यक्रम आहे. आज आगमन आहे ना. आणि हे सोपान ठेवलंय ते काय सूप बोलताव ना याला,
याला सूप आहे, सुपान ठेवलं ते गौरीचा मुखवटा, हात वगैरे उजाट्याची सजावट करणार या प्रकारे. ही गौर आहे ना,
या प्रकारे ना. हा,
तेरड्याची, हा तेरडा आहे ना, संपूर्ण तेरडा आहे तिथे.
हा, तेरड्याच्या पानाची गौर बनवतात ना.
तेरड्याच्या पानाची हा तेरडा आणून ठेव, 100-125 वर्ष झाले असणार.
हा, तरी किती वर्ष झाली? 125 वर्षापासून. अरे बापरे.
हे टायगर ऑफ वर्सोवा इंग्रजांनी दिलेली त्यांना पदवी.
पोषण अक्वानी स्थापित केलेली गौर आज तुम्हाला बघायला मिळतंय बघा. कशी परंपरा आहे बघा वर्सोवा गावातली.
आता काय चालू आहे?
पूजा चालू आहे.
पूजा चालू आहे, म्हणजे स्थापित करतात गौरीला.
हो, तिचं आगमन जाईल.
हां, गौरीचं आगमन झालंय, गौराई माहेरी आली आणि आता तिचा स्थापना करतात. तर गंगाई आहेत आपल्यासोबत. गंगाई, आगमन झालं ना आता देवीचा, गौरी मातेचं आगमन झाला, तर आता याच्यानंतर काय होणार? फेऱ्यांच्या गाण्यावरती डान्स करणार. त्याच्या आधी आता गौर आपल्या माहेरी आली, हां, तर आता एवढ्या ताई लोक आल्यात तिच्या स्वागतासाठी, आगमनासाठी, तर त्या काय करणार आता?
पाया पडणार, ते उपवास येत सोडणार. उद्या उद्या सर्व होणार आमचं, केले वेले सर्व उद्या होणार.
पार्वती बोले देवा शंकराला, मी जाते डुबल्या माहेराला, मी जाते डुबल्या माहेराला. सोन्याचा नारोल then पार्वते, नको जाऊ डुबल्या माहेराला, नको जाऊ डुबल्या माहेराला. नालीचा नारोल देतील माझे बंधू, मी जाते डुब. सरला भडवा निघाला, भडवा नाचून निघाला रे देवा, भडवा नाचून निघाला रे देवा.
तर गंगाई आहेत, सुंदर गाणं गायल्यात आणि 12 नंतर असेच सर्वजणी गाणं गाऊन फेऱ्यांच्या गाण्यावरती पारंपरिक नृत्य करणार ना.
पार्वती
हां, आणि उद्या पण आणि परवा फुल ब्रास बँडवर धमाल करणार सर्वजणी. हां, <laughs> सजून नटून डान्स करणार गौरीच्या विसर्जनामध्ये. तर ताई आहे तिकडे, काय अर्थ या गाण्याचा, काय अर्थ होता?
सरला भादवा उगवला, म्हणजे श्रावण महिना गेला, आता भाद्रपद आला.
हां हां,
तर आता भाद्रपदामध्ये गणेशाचं आगमन होते, तेव्हा गौरा पार्वती आपल्या माहेरी यायला निघते.
बरोबर. हां
तर शंकर बोलतो की तू माहेरी जाऊ नको, मी तुला सोन्याचं सूप देईन.
हां, बरोबर.
तर ती सांगते मला सोन्याचं सूप नको, मला कांबियाचं सूप माझे बंधू देतील. माझे बंधू जरी कितीही गरीब दुबळे असले तरी मला त्यांनी दिलेली जी वस्तू ती मला प्रेमळ असेल.
हां हां
म्हणजे त्या गाण्यामध्ये असे अर्थ आहेत, सोन्याचा नारळ देईन, अशा म्हणजे ते नारलीचा नारळ म्हणजे बंधू माझे मला देतील, ह्या पद्धतीने त्या गाण्याचे अर्थ आहे.
हां.
पार्वती बोले बोल्या शंकराला, मी जाते डुबल्या माहेराला, मी जाते डुबल्या माहेराला.
चला, गौर मातेचा कसा आगमन होते ते तुम्ही बघितला. आता गौरी मातेला कशी सजवली जाते ते बघा. आता आलोय आपण कामवाले परिवारामध्ये आणि इथे बघा गौरी आईला सजवताना दिसतात बघा. हा, एक बाजूला हे बघा, हे गौरी आईचे हात आहेत ना, पाय आहेत. हा हा, पाय आणि हात आहेत, त्यालाच नेल पेंट वगैरेचा काम चालू आहे बघा, दिसतात बघ. हा, बरोबर बरोबर बरोबर, आवडते. हा हा, बरोबर. हा, जशा जशा महिला मंडळी लेडीज म्हणजे शृंगार करतात, तयार होतात, त्या तोच मान देताना दिसतात बघा. आणि इथे गौराईचे शाळू आहेत ना हे? हा, शाळू, 4 शाळू आहेत एकूण, 5 शाळू आहेत. हा हा, म्हणजे हे कोण भेट देतात का नवसाचे असतात. बरोबर बरोबर. हा, ज्यांनी कोणी नवस केले शाळू देणार, जी नवस पूर्ण झाला तर त्याला इस्त्री करता ना तुम्ही. हा, एक बाजूला नेलपेंटचं काम चालू आहे, एक बाजूला हे बघा इस्त्री करतायत बघा. हा बघा, एकदम मनाने भावाने Versova Koliwada मध्ये तुम्हाला सण साजरा करताना दिसतंय. ते गौराईचं आगमन करताना, आगमन सोहळा पार पडताना दिसतात बघा. आणि इकडे बघताय बँगल्स म्हणजे बांगड्या पण घालणार ना. हा, जसं सांगितलं ताईनी शृंगार करतात आणि गौरीच्या बांगड्या पण आहेत. या पण नवसाला बोललेले असतात, सगळ्या नवसाला बोललेले असतात. हे बघा, सर्व नवस बोललेले असतात. त्याच्यामधली साडी दाखवली, आता बँगल बघा, बांगड्या बघा. चला तर आपल्यासोबत प्रतिभा भाटेताई आहेत, ज्यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, नक्की भेट द्या Versova Koliwada चे व्हिडिओज तुम्हाला बघायचे असतील तर. तर प्रतिभाताई, काय काय होत असते आपल्या गौरीच्या सणामध्ये?
आपली गौरी असते बघ, आपलं एकदम पारंपरिक पद्धतीने टेरड्याची बनवली जाते, मूर्ती नाही इथे. टेरडा असतो ना, ती मुलं जातात बँड बाजे घेऊन जातात, तो टेरडा ते जंगलासारखं असतं वातावरण, तिथून ते तोडून जमा करतात आणि तो व्यवस्थितपणे आणून बाहेर ठेवतात कालच्या दिवसाला. आणि आज त्याचं छाटणं वगैरे करून व्यवस्थित साफ करून मग त्याची बांधणी केली जाते. ती बांधणी झाल्यानंतर ते टेरडे मग गौरीच्या आकारात बांधले जातात, नंतर तिला सजवलं जातं. आता रात्री सजवणार, त्याच्यानंतर आरती, पूजन, भट वगैरे येऊन बरंच कार्य होईल. आणि इथे आम्हाला बरंचपर्यंत आम्ही जागे राहणार, त्याच्यानंतर गाणी पण बोलणार. म्हणजे जी मजा आहे ना ती इथल्या महिलांनी खूप अनुभवली. आता तुम्ही बघितलं ना की त्या मल्या मजा करतात ते. आता आपण एंटरटेनमेंट म्हणतो की आपल्याला काहीतरी मजा पाहिजे, ते आपण मूवीजमध्ये शोधायला जातो किंवा दुसरे कुठे शोधायला, पण इथे आम्हाला शोधायची गरज नाही.
गरज नाही.
पारंपरिकमध्ये ते सगळं आम्हाला भेटतं.
हो,
म्हणजे मनाची शांती पण आहे, देवधर्म पण आहे, आध्यात्मिक आहे, म्हणजे सगळं एकत्र जे आपण म्हणतो ना, एकत्र सगळ्या गोष्टी. आणि इतकं मजा येते ना की घरात किती आपल्याला त्रास असतो ते इथे येऊन आपण विसरून जातो. म्हणजे त्या थोड्या वेळासाठी काय नाही होईना आपल्याला आनंद भेटतो.
हो.
आणि जे खेळ आहेत ना ते आपल्या समाजामध्ये गावामध्येच भेटतील. आणि आम्ही आमचं गाव पण टिकवलं याच्याबद्दल, माझा जन्मच गावात झाला हेच मोठं आहे माझ्यासाठी.
हो, बरोबर. बरोबर बरोबर.
मी पण
आणि 116 वर्ष झालेत ना गौरमातेला, ती परंपरा टिकवून ठेवलेली आहे आणि तीच बघा आनंदाने व्यक्त करताना दिसतात. चालेल चालेल.
मग हिंगलादेवी पण आमच्या गावी आली, म्हणजे सगळं आध्यात्मिक या वेसावा गावात आहे, यात शंकाच नाही.
हो, बरोबर.
आणि म्हणून आम्हाला इथे आनंद भेटतो.
हिंगलाई देवीचा आशीर्वाद आहे तुम्हाला सर्वांना. बोला हिंगलाई देवी माते की जय.
गाडी घोड्याची उभी आहे मंगले दाराला, वाट बघतान माय बाप आपले घराला. कर बेगीन तयारी नेस नवी सारी, कर बेगीन तयारी नेस नवी सारी, बेगीन संगे चल माहेराला.
भादव्या महिन्याचे पुनवेचे सणाला ग, भादव्या महिन्याचे पुनवेचे सणाला, दुरून देखील बहिणीने भावाला, दुरून देखील बहिणीने भावाला, सकाळचे पारा रे भावा कये तू चला रे, सकाळचे पारा रे भावा कये तू चला, गौरीचे सणाला बाय आयलू नेवाला, गौरीचे सणाला बाय आयलू नेवाला, भादव्या महिन्याचे पुनवेचे सणाला ग, भादव्या महिन्याचे पुनवेचे सणाला. पार्वती बोले भोल्या शंकरा, मी जाते डुबल्या माहेराला, मी जाते डुबल्या माहेराला, सोन्याची सुपली देईन पार्वती, नको जाऊ डुबल्या माहेराला, नको जाऊ डुबल्या माहेराला, सुखात सुख देईल माझा बंधून, मी जाईन डुबल्या माहेराला, मी जाईन डुबल्या माहेराला. वरी बाय बसून आली राहुल्या नंदीवरी, बाय बसून आली, बाय माझी जेविली काय गो भुकेली आई, बाय माझी जेविली काय गो भुकेली आई. बंधू टेप्याला गेला बहिणीचे वंशासाठी, बंधू टेप्याला गेला बहिणीच्या वंशासाठी, बंधू टेप्याला गेला, बाय माझी ववसते बन लोटीते, बाय माझी ववसते बन लोटीते.
चला तर गौर मातेचा कसा आगमन होतो आणि कशी सजवली जाते, कसा तिचा शृंगार केला जातो ते तुम्ही बघितला. आता आपला मित्र आहे प्रफुल्ल the vlogger, हां, जो Versova Koliwada तले व्हिडिओज वगैरे बनवत असतो आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज असतात आपल्या मित्राचे. नक्की मित्राच्या चॅनलला भेट द्या आणि आवडला तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी याला सांगितलं की मागच्या वर्षी जिथे आम्ही आलेलो संतोष नाकवाच्या घरी, तिथेच आलो आहे. हां, आणि इकडे बघा मस्त डान्स केला होता मागच्या टायमाला. हो हो, बरे आहो ना सर्व? हो. आणि संतोष सरांचे आई बाबा पण आहेत तिकडे, बरे आहो ना? हो, ओळखलं ना मला? हो हो, बोट ओढायला आलेलो माहिती आहे ना, गणपती बाप्पाची बोट खेचायला आलेलो आपण सर्वजण. मोरया. हो हो, सुंदर आरती पण गायली होती आणि आरतीमध्ये डान्स पण केला होता मस्त. हो हो, <laughs> thank you thank you. चालेल, आवडला ना व्हिडिओ? पण आवडला बघा सर्वांना. हो, thank you thank you thank you. हो, अरे वा, <laughs> चालेल चालेल. आणि पूर्ण कुटुंब आलंय बघा आपल्या स्वागताला. घेऊया आता गणपती बाप्पाचे दर्शन करायला जाऊया. आणि ते गौर आई पण आलेले बघा, गौर माता पण आलेली आहे आणि त्यांच्या बाजूलाच पर्सनेटच्या बोटीवरती गणपती बाप्पा दिसतंय बघा. गणपती बाप्पा, हा, हे बघा बोटीमध्ये विराजमान झालेले गणपती बाप्पा. Koli मामा दिसतात तुम्हाला. हे बघा, देवी एकविरा प्रसन्न पर्सनेटची बोट आहे आणि त्याच्यामध्ये फिशिंगला घेऊन जाणारे गणपती बाप्पा. आणि या बाजूला बघितलं तर स्वयंभू एकविरा आई दिसते. बोला एकविरा माते की जय जय. आणि या बाजूला संतोष नाकवा पण आलेला आहेत. बोला गणपती बाप्पा मोरया मोरया. तर संतोष नाकवा, जर आपले व्हिडिओ बघून जर व्ह्युअर्स लोकांना इकडे यायची इच्छा झाली तर किती दिवसाचा असतो आपला गणपती बाप्पा?
आपला गणपती बाप्पा 11 दिवसाचा असतो, तर तो कधीही तुम्ही येऊ शकता.
हां,
11 दिवसाच्या दरम्यान कधीही येऊ शकता.
जर तुम्हाला बघायची असेल बोटीवरती बसलेला गणपती बाप्पा तर 11 दिवसाच्या आतमध्ये कधी पण तुम्ही Versova Koliwada मध्ये येऊन, गल्ली कोणती?
बाजार गल्ली.
हां, बाजार गल्लीमध्ये येऊन तुम्ही दर्शन घेऊ शकता बोटीवरती विराजमान झालेले गणपती बाप्पांचे.
गणपती बाप्पा.
मस्त मोरया, सुंदर कल्पना आहे एकदम. हे बघा गणपती बाप्पा मोरया.